हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना आणि मजेतच असायला पाहिजे. बघा, हे असं गिफ्ट रॅप पेपर आहे ना की आम्ही आमच्या लहानपणी असे फक्त डोरेमॉन कार्टून फक्त बघायचो आणि आता त्याचं पण आता गिफ्ट रॅप पेपर खूप काय काय आलं आहे. आम आमचं त्या सा टायमाचं स्वप्न ना आता ते पूर्ण होते, कारण की असं काहीतरी गिफ्ट रॅप करून आपल्याला देणं म्हणजे ते स्वप्न होतं की कोणीतरी गिफ्ट आणलं, अरे आम्हाला गिफ्ट आणले, अशी जी एक्साइटमेंट होती ना ती आता आम्ही पूर्ण करतोय. सो हे जे डोरेमॉन मी जेव्हा बघितलं ना की बा हे गिफ्ट रॅप पेपरवर पण असे डोरेमॉनचे कार्टून वगैरे असतात, तेव्हा ते मी घेतलंच आणि ते फाडायचं म्हणजे एकदम जीवावर येतं. सो मी सणांच्या अगोदरच कसलं हे गिफ्ट रॅप करते, कसली साफसफाई करते, अजून खूप काय काय पुढे होणार आहे. सो ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि या बॉक्समध्ये काय आहे सो उद्याचा व्हिडिओ त्याच्यासाठी तर नक्कीच बघावं लागेल. सो शेवटी आम्ही आपण जे नाईन्टीज किड्स आहोत ते त्यांना आपली मुलं कशी शिकवतात तेही तुम्हाला मी दाखवणार आहे. सो बघा, मार्केटला जाऊन आली. सो मार्केटला जाऊन आली आणि जे जे उद्यासाठी जे लागणार आहे ते सर्व मी आदल्या दिवशी घेऊन आले. आणि बघा, बेल वाजली ती वाजली, आम्ही आतमध्ये जाऊन लपतो, म्हणजे कोण आलंय ते बघण्याच्या ऐवजी आम्ही आतमध्ये लप जाऊन लपतो. बघा, अशा प्रकारे उद्याची तयारी, फंक्शनची तयारी होत आहे. सो काय आहे उद्या, सो तुम्ही पण एक्साइटमेंटमध्ये राहा की मी काय दाखवणार आहे. तो बघा, सर्व खेळण्यांच्या इथे जाऊन बसल्याने खूप छान डेकोरेशन केलं यांनी. फक्त काय लाईट्सच लावलेत, बाकी काही नाही. पण त्यांचं काय बोलतात प्रिपरेशन होतं की दुसरं काहीतरी करायचं, पण वेळेच्या अभावी आपण काही करू शकत नाही. त्याच्यामुळे जे फटाफट होईल त्याच्याप्रमाणे त्यांनी ते प्रिपरेशन करून टाकलं. नंतर मी इथे Paneer Burji करते. त्यासाठी बघा दोन स्पून मी बेसन घेतलं, त्याच्यामध्ये दही टाकायचं, हळद, लाल मसाला, मालवणी लाल मसाला, काश्मीरी लाल मसाला, लाल मसाला म्हणजे काश्मीरी लाल मसाला, गरम गरम मसाला, धने पावडर, पावभाजी मसाला असेल तर वेल अँड बेस्ट, पाव पावभाजी मसाला टाकून चवीप्रमाणे मीठ आणि सर्व ते मिक्स करून घ्या आणि पाच मिनिटांसाठी झाकून ठेवा, जेणेकरून ते एकदम मुरेल आणि त्याला स्मेल पण खूप छान येईल. जर तुमच्याकडे वेळ असेल तर आपण जो बेसन असतो तो मस्त रोस्ट करून घ्या आणि तो रोस्ट करून त्याच्यामध्ये टाका आणि सर्व मसाले त्याच्यामध्ये टाकून मस्त असं ग्राइंड करून घ्या. ग्राइंड करून घ्या म्हणजे एकदम मिक्स करून घ्या.
तेलामध्ये नॉर्मल आपण बुर्जी बनवतो तशीच बुर्जी बनवायची. तेलामध्ये जिरं, लसूण, हिंग, कढीपत्ता. जर मिरची नाही टाकायची असेल तर नाही टाकायची, एकदम शेवटी आपल्याला मिरची टाकायचीच आहे. त्यानंतर कांदा मस्त रोस्ट करून घ्या, तेलावरती मस्त फ्राय करून घ्या. तर जोपर्यंत आवाज कमी होत नाही तोपर्यंत मस्त फ्राय करून घ्या. टोमॅटो टाका.
आणि टोमॅटो आणि मिरची टाकून झाल्यानंतर आपण जो
टोमॅटो टाकल्यानंतर मिरची टाका. दह्या बेसनचा मिश्रण तयार करून गेलं घेतलं होतं ना त्याच्यामध्ये टाका. आणि जोपर्यंत हे मस्त तेलावरती फ्राय होत नाही तोपर्यंत अजिबात त्याच्यामध्ये पाणी टाकू नका. हे मस्त फ्राय झालं की आपण त्याच्यामध्ये पनीर मी किसून घेतले, तुम्ही असं स्मॅश करून टाकलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. तो त्याच्यामध्ये टाका आणि मस्त एकजीव करून घ्या. म्हणजे एकदम मस्त मसाले पनीरला लागले पाहिजेत त्याच्याप्रमाणे तुम्ही ते मस्त त्याच्यामध्ये एकजीव करून घ्या. थोडंसं मीठ टाका, जसं तुम्हाला त्याच्यामध्ये पाणी पाहिजे असेल त्याच्यामध्ये पाणी टाका. ते झालं की सर्व ते मिक्स करून घ्या. जेवढं पाणी पाहिजे असेल तेवढंच टाका, कारण की माझ्याकडून थोडंसं जास्त पाणी त्याच्यामध्ये पडलं गेलं, त्यामध्ये खूप पातळ झालं. नंतर वरून काश्मीरी काश्मीरी मेथी टाका, नाही कसुरी मेथी, सॉरी <laughs> कसुरी मेथी टाका. नंतर चवीप्रमाणे तिखट म्हणजे मिरच्या ज्या आपल्या असतात ना त्या त्याचे चार भाग करून मी त्याच्यामध्ये टाकलेत. थोडीशी कोथिंबीर गार्निशिंग करून आणि मस्त खूप टेस्टी झाली होती. तुम्ही नक्की ट्राय करा. मी नॉर्मली अशीच नॉर्मली म्हणजे नॉर्मल करते, कांदा टोमॅटो आणि पनीर टाकून मस्त पनीर बुर्जी करते. फर्स्ट टाईम मी अशी द दह्यामध्ये बेसनामध्ये असे मसाले टाकून पनीर बुर्जी केली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा.
आणि आपल्याला आपली मुलं किती शिकवतात, कसं शिकवतात, जर ते आता उदाहरण तुम्हाला पुढे दिसेलच. आणि त्याच्यानंतर अक्षित किती काय काय स्कूलमध्ये शिकले ते दररोज आम्हाला येऊन सांगतो.
तू इथे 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 करायचं, जे आहे ना तिथे करायचं.
सो ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
असं लिहू.
अक्षित पण जसं टीचर ओरडते वगैरे तसं त्याचा अभ्यास, म्हणजे तो आज टीचर आहे आणि बाबा आज स्टुडंट आहे, त्याच्याप्रमाणे तो त्याचा अभ्यास वगैरे घेतोय. सो ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अपेक्षा करते हा व्हिडिओ तुम्हाला इंटरेस्टिंग वाटला असेल.
मला हे शिकवा ना.
आपण भेटूया नेक्स्ट इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, काळजी घ्या, स्वतःवर प्रेम करा.
ओके, स्ट्रॉबेरी.
बाय.
हा, कुठे आहे? Okay, apple. Sir, तुम्हाला सगळं येतं ना? हा, टीचर टीचर तुम्हाला सगळं येतं ना? वॉटरमेलन, वा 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 वा, मला माहित नव्हतं. चेरी, हो हो हो, banana, pineapple, lemon, orange, strawberry. वा वा वा, मला सगळं यायला लागलं आता सर. हा, तुम्ही मला श- चांगले शिकवता. E for earth. Earth म्हणजे पृथ्वी, ज्यावर आपण राहतो. सेवन कसं बोलणार? ई ई आहे, ई. हा, सेवन. ए हा, <laughs> सॉरी सॉरी, सेवन नाही, तो ई आहे. मारला तुम्ही मला? तुला असे टीचर मारते? मग तुम्हाला कसं मारलंस? का मारलंस? सॉरी. हा, मग काय आहे ते? हे काय आहे? तुला एबीसीडी माहित आहे ना? मग?